चे सेवक गुरुनाथ कांबळे यांना सेवानिवृत्तीचा दिला निरोप. शिरूर शहरातील गरीब कुटुंबातील सेवक गुरुनाथ कांबळे यांना सेवानिवृत्ती असा निरोप दिला की सर्व कर्मचारी भावूक झाले. शिरूर शहरातील गरीब कुटुंबातील गुरुनाथ कांबळे हे 1992 साली ग्रामपंचायत कार्यालय शिरूर पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून रुजू झाले. अगदी तुटपुंज मानधनावर कांबळे यांनी तब्बल 16 वर्ष ग्रामपंचायत कार्यालय शिरूर येथे पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून निस्वार्थ भावनेने काम केले. याचेच फलित म्हणून सेवा ज्येष्ठता यादीमधून जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवक म्हणून रुजू झाले. 2009ला तदनंतर पंचायत समिती कार्यालयात 2021ला बदली झाली आणि येथून 30 जुलै 2024 रोजी कांबळे जी.डी. सेवानिवृत्त झाले. तेव्हा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बी.टी. चव्हाण व विस्तार अधिकारी दिनकर फटे, सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी कांबळे यांचा सत्कार करून त्यांच्यावर फुलांची उधळण करीत चक गेटपर्यंत त्यांना पाठवत टाळ्याच्या गजरात पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांच्या शासकीय गाडीत बसून त्यांच्या घरापर्यंत पाठवले. अशा गरीब कुटुंबातील सेवक या पदावर काम करून त्यांना सेवानिवृत्तीनंतर एवढा मान सन्मान सोहळा साजरा करून कांबळे यांना निरोप दिले, याची तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. या कार्यक्रमासाठी राहुल गुरुनाथ कांबळे व त्यांचे संपूर्ण परिवार, शिरूर नगरपंचायतचे नगरसेवक, शहरातील सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते.
दूसरा सुख भरी छाँव है.